हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आणि आज आहे शनिवार आणि शंभूला आहे आज सुट्टी. तर बघा माझा खूप सारा पसार पडला, म्हणजे झालं काय आज शनिवार, त्याच्यामुळे मग शंभूला सुट्टी, तर मी पण थोडं जास्त वेळ झोपून घेतलं. नेहमी कसं लवकर उठावं लागतं. तर आज नाश्त्याचं असं काहीच नाहीये स्पेशल, असं मेनू नाहीये. रात्रीच्या शिळ्या भाकरी होत्या, त्या शिळ्या भाकऱ्यांचे केले तुकडे आणि इकडे ठेवलेत अंडी उकडायला. आणि जे की शंभूला अंड खूप आवडतं, उकडलेलं अंड त्याला आवडतं, म्हणजे तो अंड्याची भाजी वगैरे खाण्यापेक्षा तसं खातो. आणि इकडे बघा एक मुलगा उठून बसले आणि तिथं बघा पारूस असे रे, बघा बघा सगळ्यांनी पारुशा मुलगा बघा. तर वाजलेत आता पावणे बारा आणि तरी पण शंभू पारूस आहे. काय किती आळशी आहे हा. तुम्ही म्हणता शंभूले भारी शंभूले भारी, बघा हे असल्या आळशी पोराला कधी भारी म्हणतात का कोण? होय. तर शिळ्या भाकरीचे तुकडे आणि अंडी हा शंभूचा खुराक आजचा ब्रेकफास्टचा. ह्यातलं काय आवडतं बाळा तुला? ओनली अंडो. आणि एक मुलगा छोट्या पॅन्टवरच आहे रे, बघा बघा सगळ्यांनी बघा. चल ते खाऊन घे पट. होतंय काय? वाजलेत किती? एक वाजलेत एक दुपारचे. खाऊन पिऊन बसला आणि आंघोळ, आंघोळीचं काय लपतोय काय लपतोय काय? इकडे बघ. आ कधी करणार आहेस आंघोळ बदमाश? कधी होणार आहे तुझी आंघोळ? चल आंघोळ करायला. कोणीतरी असेल का अख्ख्या जगात पारोस एक वाजेपर्यंत दुपारच्या, आणि तू बघ गंदू मॅन. हॅट.
I R
अरे वा, स्टडी चाललाय वे बाळाचा.
F T
हा
E E
तर बघा इकडे माझं काम आवरायचं चाललंय किचनमध्ये. तर शंभू डायनिंग टेबलवर बसून स्टडी करतोय, हाय ना शंभुडी?
N.
आज लयच गुड बॉय झाला, आज सकाळपासून बाहेर गेला पण नाही खेळायला, ओनली स्टडी करतोय. बापरे, असं कसं काय झालं? कुठं दिवस उगवला बाळा?
दोन मिनिटं खेळत होतो ना. हा.
दोन मिनिटं घरातच खेळला, पण आज बाहेर गेला नाही ना तू बिलकुल पण, नाही तर तू हमेशा बाहेर जात असतोस.
फिफ्टी.
काल जरा पप्पांनी डोस दिलाय त्याला, त्याच्यामुळे त्यांच्या डोसनी जरा फरक पडलाय. जर बाहेर गेला तर आज लय मार खाणार होता तो, म्हणून तो आज काय सकाळपासून बाहेर गेलाच नाही, आहे ना? बरोबर ना? <laughs> हा करा करा, गुड बॉय, सगळा स्टडी करा. मी तोपर्यंत स्वयंपाक करते. काय
आणि लवकर स्वयंपाक कर, ते व्हिडिओ काढायचं राहू दे.
हे घोड्या.
एक तर लय भूक लागली.
हो हो तर तर अंड्यामध्ये भाजी कशी असते?
भाजी
हम्म?
राहू दे नाही तर अंड्यात रोल करून दे.
हे काय चपातीमध्ये असं अंड रोल करायचं, अंड्याची पोळी.
नाही, ते अंडच फक्त रोल करायचं.
मग कसं अंड नुसतं नाही खायचं बाबा. तू सकाळी पण शंभू उकडलेलं अंड खाल्लंय, हीट वाढते.
Please
चपाती पण खायची, नुसतं अंड खाऊन पोट नाही भरणार.
please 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 please.
मग मम्मा फटके देणार, फटके देणार. राहू दे मग, जा. तर बघा माझं सगळं घरातलं काम आवरलं. वाजलेत घड्याळात साडेतीन आणि शंभूराजांचं अजून स्टडी चाललाय अजूनपर्यंत.
बघ कुठपर्यंत आलाय.
बघू दे काय काढतोयस. थांब एक मिनिट, बॅकने दाखव स्टडी.
हो, काय केलंय?
अरे वा, डेच काढतोयस.
एकच लाईन राहिली.
अच्छा, कोणता डे सांग बरं?
Monday.
Yes, spelling सांग मंडेचा.
M O N T D double N.
हे मंटीन झालं ते. मगाशी आपण फिफ्टीन काढत होतो, तू ते दोन्ही एकत्र केलं का मंडेचं?
D A Y Monday.
Yes, Monday. Learn करत करत बाळा स्पेलिंग काढायचं काय, म्हणजे confusion नाही होणार.
D A Y Monday.
म्हणजे तू मगाचं फिफ्टीन आणि मंडे दोन्ही एकत्र केलं का मंटीन केलं तू त्याचं? मंटीन, M O N T double E N, मंटीन केलंस फिफ्टीन आणि मंडेचं, आहे की नाही? चल, झालं कम्प्लीट. वन राहिले, वन काढ तेवढं, म्हणजे चल ट्युशनला जायचा टाइम झालाय, साडेतीन वाजलेच.
थांब थांब थांब.
चला आवरा पटकन फास्ट. झालं का?
काय मम्मा, हे काय?
चल मी बॅग भरते तोपर्यंत तुझी, आवर. घेतलंयस ना सर्दी पुसायला? बॅगेत टाकल्या बघ. चला चला ट्युशनला चला साहेब.
तू चल.
मी येणारच की काय, तुला एकट्याला थोडी सोडणार आता.
चल
चल हं, चल पुढे.
तू चल.
अरे हो की काय, तुला एकट्याला थोडी ना मी सोडणार आहे. मम्माच येते ना नेहमी तुला सोडायला. का जातोय आज एकटा? जा, बाय बाय. चल चल चल. तर आले बघा शंभूला सोडून ट्युशनला आणि आता मला करायचं आहे माझं एक काम, जे की मी ब्लाऊज स्टिच करायला घेतलेला. ज्या रिसेंटली आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं की मला दोन साड्या आल्या आहेत, एक येल्लो आणि एक ऑरेंज, ज्या साऊथ इंडियन लुकच्या साड्या होत्या काठपदरमध्ये, काहीतरी गडवाल सिल्कमध्ये, <laughs> मला एवढं काही माहिती नाही. तर त्यातला ब्लाऊज स्टिच झाला आहे बघा, पण थोडाफार झाला आहे आणि ह्याचं मी थोडासा वेगळ्या टाईपचा शिवला आहे, म्हणजे हा अर्धवटच झाला आहे, दिसत असेल तुम्हाला. पण ह्याच्या स्लीव्ज मी ह्या अशा पफ टाईपच्या स्लीव्ज केल्या, थोडासा वरती असा फुगा येतो ना, पूर्ण नाही, आणि कोपऱ्यापर्यंत बाह्या केल्यात. आता बघूयात कसं काय. आणि गळा तर नेहमीप्रमाणे नॉर्मलच गळा केलाय, असा लोटा शेपचा. आता आधी तो राहिलेला जोडते, थोडासाच राहिलाय, काल अर्ध जोडला, आता राहिलेला आज अर्धा कंप्लीट करते. तोपर्यंत शंभूच्या स्कूलचा टा क्लासला आणायचा टाईम होईल. तर हे जोडून झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते एकदाच फायनल लुक. तर बसते मी आता शिवायला. झालेला आहे. अर स्टिच करून तर झाला, पण इथं का काच बटन पट्टीच नाही लावली. तर ठीक आहे बघा, अशा टाईपची मी स्लीव्ज म्हणत होते. माहीत नाही आता हे कसं काय वाटेल, तर म्हणून मी इथं जे आतलं एक्स्ट्राचं कापड असतं ना, एवढं मोठा कापड आतमध्ये ठेवलंय की जेणेकरून जर मला नाही आवडली ही स्लीव्ज तर मी डायरेक्ट कट करणार आणि छोटी आपली चार इंचाची स्लीव्ज करणार आहे. आणि गळा तुम्हाला दाखवते की तुम्हाला नेहमी गळा बघायचा असतो ना माझा, तर गळा नेहमीप्रमाणेच आहे, सिम्पल अँड सोबर, फक्त लेस ॲड केली आहे. तर बघा हा असा वाला गळा आहे, मटका टाईप असा, आणि खाली आडवं आहे चौकोनी टाईप, खाली फक्त ओनली स्लीपिंग लाईन घेतली एक. <laughs> आणि हे वाले लटकन केलेत, जे की मला हे असेच लटकन आवडतात रेडीमेड लटकनपेक्षा, कारण हे तुटत नाहीत, टोचत नाहीत, अडकत नाहीत केसात म्हणून. तर आता फक्त याला राहिलेच तरी म्हणायचं, मला वाटलं काय झालंय कंप्लीट, तर काच बटन पट्टी करायची. आणि आता झालाय शंभूचा ट्युशनचा टाइम, तर पहिलं जाते शंभूला घेऊन येते आणि मग पुढे दाखवते. चला बघा आले शंभूला ट्युशनवरून घेऊन, आणि हा पोरगा घरात आलाच नाही, म्हणजे गाडीवरून उतरला तो तिकडंच गायब आहे. मी दाखवते तुम्हाला बॅकने कुठं गेला.
आमच्या शेजारी हे असं मातीचा ढीग टाकला दारात, ह्या ढिगावरती
खिडकीत ते शंभू कुठे? हा दिसला का इथं? इथं का हा का हा का इथं खेळते हा का मातीच्या ढिगावर. नॉनसेन्स आहे पोरगा एक. <laughs> तर आता माझा विचार चालू होता की शॉपिंगला जावं. आता वाजले सव्वा पाच. तर झालं असं की आता हळदी कुंकू तर संक्रांत होऊन तर बरेच दिवस झाले, पण माझ्या हळदी कुंकू राहिले ते आज उद्या आज उद्या चाललंय. पण मी म्हटलं ॲटलिस्ट काहीतरी वाण वगैरे तरी घेऊन यावं, परत ते सगळ्या गोष्टी संपल्या तर मग काहीतरी आपलं सटर फटर उचलून आणायला लागेल. म्हणून म्हटलं की ॲटलिस्ट वाण वगैरे तरी, म्हणजे मी काहीच ठरवलं नाही की काय घ्यायचंय, पण म्हटलं मार्केटमध्ये गेल्यानंतर दिसेलच की काय काय आलंय विकायला असं. आणि बरंचसं काय काय आणायचंय मला. आता ते सरप्राईज असणार, ते तुम्हाला हळदी कुंकाच्याच दिवशी दिसेल की मी काय वाण आणलंय. पण मी एकच असं नाही, असं भरपूर खूप सारं काय काय आणणार आहे वेगवेगळं. की मी दरवर्षी काय करते, चार पाच डझन एकसारख्याच वस्तू आणते आणि त्या देत असते बायकांना. पण ह्यावेळेस माझ्या डोक्यात जरा वेगळा प्लॅन आहे हळदी कुंकाचा, तर मी बरंचसं असे वेगवेगळे वस्तू आणणार आहे. तर आता बघूयात काय होतंय. आणि मम्मीकडे जाते आधी, मम्मी जर आली सोबत तर बरंच आहे, म्हणजे कोणी सोबत असेल तर बरं पडतं जरा शॉपिंगला. जर नाही आली ती तर मग ऑप्शन नाही माझं, मलाच एकटीला करायला लागणार आहे. नाही ते ह्या पोराला घेऊन जाते आता. आता मी निघाले, अजून ह्या पोराचा तपास नाही कुठे. ए शंभू या पटकन, नॉनसेन्स. अजून पोचलो पण नाही तर तर शंभूचं काय, शंभूडी काय ऍपल ज्यूस तेवढ्यावरच आहे भोका आहे का नाही. जातानाच त्याला म्हटलं येताना पिऊ तर नाही, जातानाच त्याला ऍपलचा ज्यूस प्यायचा होता, जातानाच थांबलोय. आलोय शॉपिंग करायला, फक्त थोड्याशाच वस्तू घेऊन झाल्यात पंचवीस, अजून पंचवीस घ्यायला लागणार आहेत. आणि शंभूचं चाललंय मला हे घे ते घे, त्यातच टाइमपास. आम्ही आलो घरी आणि आम्ही यायच्या आत इकडे कोणाची एंट्री झाली ऑफिसवरून डायरेक्ट इकडं. घरी जाऊन आले ना, हे घरी हे घरी गेलेले तिथं लॉक दिसला म्हणून परत इकडे आले, हाय का नाही.
आलो फायनली घरी. तर बघा वानसाठी एवढी पिशवी भरून शॉपिंग केली, पन्नास वस्तू आणल्यात. माहित नाही पुरतात का नाही पन्नास, पण मला नाही वाटते पुरत पुरतील म्हणून. तर बरंचसं काय काय आणलं आता.
मग पन्नासच जणींना सांग पुरल.
हा तर म्हणजे बरंचसं काही काही आणलंय भरपूर, पण वेगवेगळे आणले, एकाच टाईपचं नाही आणलं, भरपूर खूप सारं आणले. आता मी दाखवणार नाही हे तुम्हाला त्याच दिवशी दाखवते एकदाच, because आता सोसायटीतल्या बायकांना पण कळून जाईल की मी वानसाठी काय आणले, कारण मी कधी करणार आहे माझं मलाच माहिती नाही. पण म्हटलं आपलं आणून ठेवावं, अचानक डोक्यात आलं तर करता येईल. आणि झालं असं की तुम्ही बघत असाल की शंभूला मी घेऊन गेलेले, पण आम्ही दोघं घरी आलो आणि शंभू राहिला साडेसतरातच, तर शंभू राहिला आई बाबांच्या घरी, असं झालं.
आणि साडेआठ वाजले.
त्याला म्हटलेलं चल चल, तर तो नाही, उद्या मला सुट्टी आहे, उद्या संडे, मी नाही येणार म्हणून मग तो राहिला हरामखोर. तर हा ना, तो नसला की घर कसं लगेच रिकामा रिकाम वाटते ना, पण ते नसलं की घर घर लगेच असं रिकामा रिकाम वाटायला लागले, सामसूम.
हरामखोर म्हणते. हा, लाज वाटते का तुला असं बोलायला पोराला?
चला आता आता पटकन पोटा पाण्याचं काहीतरी बनवते, because आता लय उशीर झालाय, साडेआठ. मम्मी म्हणत होती जेवण करून जावा, पण ह्यांचं चाललेलं की मी फ्रेश नाही झालो आणि त्यांना लॅपटॉपवरती काय काम करायचं अजून, मग त्यांची काही चाललेली की नाही चल घरी चल घरी.
अरे मला काम आहे.
मग आलो फायनली, आता बनवते काहीतरी.
आवर पटकन जेवण बनव चल.
एक नंबरचा चॅप्टर माणूस आहे, एक नंबरचा.
अरे ते चॅप्टर मरू दे, आता बॅक कॅमेरा चालू करून व्हिडिओ काढत होतो.
आता मी जे काही आता पुढे बोलणार आहे ना, तर तो आम्ही पार्ट आधीच घेतला होता आणि आम्ही असं हे बोलले की फ्रंटने नको, क्लिअरिटी डाऊन येते, आपण बॅकने काढूयात. तर त्यांनी बॅकचा कॅमेरा हे केला आणि तो फ्रंटच राहिला कॅमेरा सेल्फी, तर फक्त टीव्ही, पूर्ण टीव्हीचाच टीव्हीचाच पार्ट आला तो सगळा पार्टमध्ये.
आणि टीव्हीचा टीव्हीचा व्ह्यू आला सगळा. आणि इकडं आम्ही करतोय बडबड बडबड बडबड.
आणि आमची चालली इकडं बडबड. तर बडबड अशी चाललेली की बघा मम्मी पप्पा लय वेळचा आग्रह करत होते की थांबा जेवण करून जावा, जेवण करून जावा, पण हे अजिबात थांबले नाहीत. आणि ह्यांचं आता जेवण वगैरे झालं आमचं, आणि आता ह्यांची काय घाई की चल आपण आईस्क्रीम खाऊन येऊ. तर मी म्हटलं का तुम्हाला काम करायचं ना, तर ते तिथं म्हणलं मला घरी जाऊन काम करायचंय. आणि आता म्हटलं काय काम करायचं ना तुम्हाला, तर म्हणतात राहू दे आता चल उद्या करतो. आणि आता आता आईस्क्रीम खायला जायचं, ते पण आईस्क्रीम खायला जायचं चालत चालत. आणि शंभू असताना पण शंभू घरी म्हणणार चला ना पप्पा आईस्क्रीम खायला, तर गप्पे नाही बाबा, आणि असं असतं नाटक. आणि आता आता शंभू नाही तर, आणि प्लस गेलाय ना घरी शंभू असतं ना, तर गाडीवरती जायचं भुरकन लगेच घरी यायचं ना. आता ह्यांची इच्छा आहे की चालत चालत वॉकिंग करत करत जाऊ, आईस्क्रीम खाऊन येऊ.
अरे नवरा बायकोत प्रेम वाढतं.
हो प्रेम वाढतं, आईस्क्रीम खाल्ल्याने प्रेम वाढतं का? हम्म. शंभू नाही तर फुल एन्जॉय करतायत. होय मी बिचारी, मला बिचारीला आठवण येते लेकराची माझ्या. आणि ह्यांना बघा
हम्म. येत असेल लेकराची आठवण तुला.
मग माझं लेकरू किती गुणाचं आहे.
हो. हम्म. गुणाचे.
बरं चला मग येऊ जाऊन.
चल चल पटकन ठेव.